बघा, विराट व सम्राट यांनी अनुक्रमे 50,000 रुपये व 1,20,000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. व्यवसायात त्यांना 20% तोटा झाला तर विराटचा एकूण तोटा किती सर? विराट आणि सम्राट यांची इथं नावं लिहा. ओके, आता अनुक्रमे विराटचं भांडवल 50,000 आणि सम्राटचं भांडवल आहे 1,20,000. ओके, लक्ष द्या, त्यांना व्यवसायात 20% तोटा झाला. एक गोष्ट लक्षात घ्या, 20% तोटा म्हणजे 100ला 20 रुपये तोटा. अशा पद्धतीनं ह्या 20% ही मांडणी, याला गुणीला एकूण भांडवल, एकूण भांडवल दोघांचं याची बेरीज करा, 1,20,000 आणि 50,000, टोटल बेरीज 1,70,000 सर. 1,70,000 इथं लिहा, हे एकूण भांडवल. याच्यामध्ये 50,000 रुपये भांडवल विराटचं आणि 1,20,000 रुपये भांडवल हे सम्राटचं, हे अशा पद्धतीने 1,70,000. ओके, लक्षात घ्या, 2 शून्याला हे 2 शून्य गायब, आता उरले 20 आणि 1700. हा गुणाकार 17 दोन्ही 34, त्यावर हे 3 शून्य, 34,000 हा काय आहे 20% एकूण अर्थात तोटा. प्रश्न विराटचा एकूण तोटा किती? आता त्यांचं भांडवलाचं गुणोत्तर काढणं क्रमप्राप्त. त्यांचं भांडवल 50,000 आणि 1,20,000 आहे. आता त्याचं भांडवलाचं गुणोत्तर म्हणजेच तोट्याचं गुणोत्तर असणार. इथं हे 4 शून्य, इथं हे 4 शून्य गायब, म्हणजे 5 12 हे त्यांचं लेकरांनो भांडवलाचं गुणोत्तर आहे. आलं तुमच्या लक्षात? हे दोन पदं एकमेकाला भागीला आहेत, 4 शून्याला 4 शून्य गायब आणि उरले 5, इथं 12, 5 12 हे त्या विराट आणि सम्राटच्या भांडवलाचं गुणोत्तर. मग आता काय करायचं, वेगळ्या पद्धतीनं सुद्धा आपण जसं की मागच्या गणितात गुणोत्तराची बेरीज केली, छेदस्थानी मांडली, ज्या कुणाचा नफा किंवा तोटा काढायचा त्याचं गुणोत्तर अंशस्थानी लिहिलं, गुणिला स्वरूपात नफा किंवा तोटा ही पद्धत न वापरता आता इथं काय करायचं लक्षात घ्या.
प्रत्येकाचं तोटा किंवा प्रत्येकाचा तोट्यातील वाटा किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा. इथं 5x अधिक स्वरूपात 12x लिहा. एकूण तोटा 34,000 झाला. मित्रांनो लक्ष द्या, हे 34,000 इथं दर्शवा. ही बेरीज करा. 12 5 17 एक्स 34,000 समोर मांडा. एक्सला एकटं 34,000 कडे जाताना हे 17 आता भागीला स्वरूपात मांडा. हा भाग 17 1 17 आणि 17 दोन्ही 34 होतात, 3 0 या दोनवर. एक्सची किंमत काय आली? 2000 आली. आता हे विराट आणि सम्राट इथं लिहितो. विराट सम्राट भांडवलाचं गुणोत्तर लिहा, 5x 12x. आल्या एक्सची किंमत ह्या गुणोत्तरात टाका, जसं की 5 गुणिला 2000 अर्थात 10,000 रुपये तोटा किंवा तोट्यातील वाटा विराटचा. आता इथं बघा 12 गुणिला हे एक्सची किंमत 24,000 रुपये, हा तोट्यातील वाटा सम्राटचा. विराटचा एकूण तोटा किंवा विराटचा एकूण तोट्यातील वाटा किती? 10,000. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.